नमस्कार मित्रांनो, GK MAIBOLI या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. आगा खान पॅलेस महाराष्ट्रात कोठे आहे? पर्याय ए मुंबई, बी नाशिक, सी पुणे आणि डी नागपूर. तुमची उत्तरे कमेंट करू शकता. तर याचे उत्तर आहे पर्याय सी पुणे. हा आहे पुढील प्रश्न. भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ कोठे आहे? पर्याय ए वडोदरा, बी वाराणसी, सी चेन्नई आणि डी मुंबई. तर याचे उत्तर आहे पर्याय ए वडोदरा. पुढील प्रश्न आहे, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी सुरू केले? पर्याय ए आचार्य विनोबा भावे, बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर, सी लोकमान्य टिळक आणि डी महर्षी कर्वे. तर याचे उत्तर आहे पर्याय बी आचार्य बाळशास्त्री जांभेकर. पुढील प्रश्न पाहूया. भारतात उच्च न्यायालये किती आहेत? पर्याय ए बावीस, बी चोवीस, सी पंचवीस आणि डी सत्तावीस. तर याचे उत्तर आहे पर्याय सी पंचवीस. पुढील प्रश्न पहा. प्लास्टिक उत्पादनावर बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय A France, B Germany, C Australia आणि डी रशिया. तर मित्रांनो, प्लास्टिक उत्पादनावर बंदी घालणाऱ्या जगातील पहिल्या देशाचे नाव आहे पर्याय ए फ्रान्स. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.